नमस्कार. तर महाराष्ट्रामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची अनेक दिवसापासून सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते, परंतु आता त्या हप्त्याची तारीख आता शासनाने जाहीर केलेली आहे. तारीख फिक्स झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाल्यानंतर आता सर्व शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपयाची वाट पाहत होते. आपल्याला बरेचसे मॅसेज देखील आलेले आहे की नेमकं नमो शेतकरी योजनेचे किती हजार आम्हाला मिळणार. तर लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला 2000 मिळणार का 3000 मिळणार, काय आहे माहिती ते आपण पाहून घेऊया. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ एक निर्णय जाहीर केलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजच जमा होणार आहे. परंतु त्यासाठी शेतकऱ्यांना आता ही कालची बातमी आहे, शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या. त्यामुळे कालच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याला महत्त्वाची सूचना केली आहे. बघा की तुम्हाला तात्काळ नाही का एक अर्ज करायचा आहे. आता तो अर्ज केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते ऑनलाईन करायचा आहे. आता जर अर्ज केला तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता हा अर्ज का करायचा आहे लक्षामध्ये घ्या. शेतकऱ्यांची संख्या कमी तर झाली नाही ना, आणि काही दुसऱ्याच लाभ तर होत नाही ना, असं सरकारच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्यामुळे शेतकऱ्याला तात्काळ अर्ज करायचा आहे. जे शेतकरी बांधव अर्ज करणार नाही त्यांना हा हप्ता मिळणार नाही. आता अर्ज कसा करायचा आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूनच घेऊया. आता जाणून घेऊया की नेमकं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोबतच शेतकऱ्याला एक अट देखील घातलेली आहे. आता काय आहे ती अट व कधी मिळणार आहे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, लगे आता आपण पाहून घेऊया की नेमकं काय बोललेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर आता बघा, शेतकऱ्यांसाठी जी काय आनंदाची बातमी आहे ती म्हणजे की तुम्ही आता हेडिंगच पाहू शकता की नमो किसान महासन्मान निधी लवकरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार. बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी आहे. शेतकऱ्यांना आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने खास भेट शासनामार्फत मिळणार आहे. उद्यापासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचे म्हणजे की शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता बघा, जमा होण्यात आता तुमच्या खात्यामध्ये आता सुरुवात देखील सुरू झालेली आहे. या योजनेचा लाभ 93,26,000 शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, आता अर्ज प्रक्रिया पण या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्वीट करून ही माहिती दिलेली आहे की तात्काळ शेतकऱ्यांना तो अर्ज करूनच घ्यायचा आहे. आता तो कसला अर्ज आहे आणि कुठे करायचा आहे ते आपण पाहून घेऊया. बघा, काही दिवसांपूर्वीच तुम्हाला पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते मिळाले, म्हणजे की टोटल 2000 रुपये तुम्हाला मिळाले होते.
ही एक अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी आली होती. परंतु आता दुसरी आनंदाची बातमी म्हणजे की देवेंद्र फडणवीस साहेब नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे पैसे लवकरच या 14 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. आता 14 जिल्ह्यामध्येच का, तर लक्षामध्ये घ्या, सर्व बँकांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी हप्ते सोडणं अशक्य होते. आता बघा, त्यामुळे या 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता दिला जाणार आहे. आता बघा, यासाठी नुकतीच राज्य सरकारची एक महत्त्वाची बैठक झाली असून त्यात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता लक्षामध्ये घ्या, फक्त फक्त जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. बँकांची कसलीही अट ठेवण्यात आलेली नाही. आता बघा, अनेक शेतकरी PM किसानचे 2000 रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी महासन्मानाचा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिले. म्हणून आता उद्या या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये जमा होणार असल्याची माहिती त्यांनी एका पत्रकाराला दिली. तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला PM किसान महासन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये एकाच वेळी मिळणार होते, परंतु 2 ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त 2000 रुपये मिळाले. त्यामुळे राहिलेले जे काय आता हप्ते आहेत म्हणजे की जे 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे, आता ते तुम्हाला कधी मिळणार हा प्रश्न शेतकरी बांधवांना पडला होता. आता बघा, 2000 रुपयांची वाट शेतकरी बांधव आतुरतेने पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आता या 14 जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजे की बघा, ही बातमी कालची आहे, म्हणजे की आज तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. कालच रात्री मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. सर्वात आधी या 14 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा झाल्याचा संदेश किंवा मेसेज आलेला आहे, परंतु राज्य सरकारचे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये बघा त्याचा मेसेज आलेला नाही. यामुळे शेतकरी थोडेसे चिंतेमध्ये होते. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही चिंता दूर केली आहे. म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता बघा आजपासूनच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं आहे त्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. आता बघा, आपण तात्काळ या ठिकाणी ते 2 कागदपत्रे जाणून घेऊया की कोणते ते 2 कागदपत्रे आहे जे नेऊन तुम्हाला एक महत्त्वाचा अर्ज करायचा आहे. आता बघा, 2 ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता जमा झाला आहे त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहे. आता बघा, जे काही शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे जर हप्ते मिळाले नसतील बघा 2000 रुपये, तर त्यांना एक तात्काळ एक काम करून घ्यायचे आहे, तेव्हाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण या ठिकाणी त्यांना आता मिळू लागेल. बघा, सुरुवातीला 4000 रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमांमुळे हे पैसे या ठिकाणी आले नाही. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला तातडीने हे पैसे आता मिळणार आहे. आता बघा, लाडकी बहीण योजना ही एक सर्वात मोठी योजना आता बनून ठरली आहे. या योजनेमुळे सरकारकडे निधीची कमतरता या ठिकाणी राहते. आता ही निधीची कमतरता या ठिकाणी राहिल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता मिळण्यामध्ये थोडीशी या ठिकाणी वंचित राहावं लागलं, म्हणजे की थोडासा उशीर झालेला आहे. आता बघा, या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की बघा, या लाभाचा फायदा फक्त कुटुंबामधील एकाच व्यक्तीला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, उद्या तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता फक्त एकाच व्यक्तीला, कुटुंबामधील एकाच व्यक्तीला मिळणार आहे. हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये मिळणार नाही. सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की सर्वात आधी या 14 जिल्ह्यांमध्ये हे पैसे सुटणार आहेत. आता बघा, मागच्या वेळी ज्याप्रमाणे PM किसानचे पैसे सर्वात आधी याच जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा याच जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहे. आता बघा, ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत त्यांना सर्वात आधी 2000 रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी या 14 जिल्ह्यांची यादी सांगण्यात आलेली आहे. आता बघा, सर्व बँकांमध्ये पैसे मिळणार आहेत ते 2 दिवसानंतर, परंतु आज मात्र या 8च बँकांमध्ये पैसे मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, कारण या सरकारी स्वरूपाच्या, खाजगी स्वरूपाच्या काही मोठ्या बँक आहे, त्यामुळे या बँकांमध्ये आजच पैसे जमा होणार, 2 दिवसानंतर राहिलेल्या बँकांमध्ये पण पैसे जमा होणार. आता बघा, या 8 बँकांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा करण्याची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आता बँक खाते तुम्हाला तपासावे लागणार आहे, तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने 2 वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहे, म्हणजे की 14 जिल्ह्यांची यादी आणि 8 बँकांची यादी. आता लक्षामध्ये घ्या, फक्त 14 जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी आणि 8 बँकेमध्ये खाते असलेले शेतकरी लाभासाठी पात्र असणार आहे, म्हणजे की आज पात्र असणार आहे आणि नंतर 2 दिवसानंतर सर्व शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे. सर्वात आधी आपण या 8 बँकांची यादी पाहून घेऊया. तर बघा, या 8 बँकांच्या यादीमध्ये सर्वात प्रथम जी का बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की SBI, आणि नंतर bank of Maharashtra, bank of India, HDFC bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, ह्या 8 प्रकारच्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून सर्वात प्रथम तुम्हाला हप्ता रक्कम दिली जाणार आहे, अशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या 8 बँकांमध्ये सर्वात आधी या ठिकाणी पैसे जमा होतील. आता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की SBI ही सर्वात मोठी सरकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेमध्ये पैसे जमा होतील अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. तुमचे खाते SBIमध्ये जर असेल आणि तुम्ही या 14 जिल्ह्यामधील एका जिल्ह्यामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला आता लवकरच 2000 रुपये मिळतील. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जवळपास 99 टक्के या ठिकाणी शेतकरी बांधवांनी खाते उघडले आहे, त्यांना आता हप्ता मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. आता बघा, त्यासाठी एक महत्त्वाची अट आणि नियम देखील घालण्यात आलेला आहे. जर तुमचे खाते बघा महाराष्ट्र बँकेमध्ये असेल आणि ते आधार कार्डला जर लिंक केलेले असेल तरच तुम्हाला हा हप्ता दिला जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बघा यांनी दिली आहे. त्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या 14 जिल्ह्यामध्ये सोडण्यात यावी ही चर्चा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, कोणते ते जिल्हे आहे, कोणते ते 14 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता बघा, या 14 जिल्ह्यांची यादी पण सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. ती म्हणजे की बघा, पहिलाच जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली जिल्हा, त्यानंतर अमरावती, नंतर वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि या ठिकाणी लक्षामध्ये घ्या लातूर. तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्हाला आता नक्की पाहून घ्यायचं आहे, कारण जर तुमचा जिल्हा यादीमध्ये नसेल तर तुम्हाला आज या ठिकाणी हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, मागील वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता देताना काही घोटाळे झाले होते, सरकारच्या लक्षामध्ये आले आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही, फक्त गोरगरीब शेतकऱ्यांनाच हप्ता मिळणार. सरकारच्या असे लक्षामध्ये आले की कुटुंबामधील अनेक व्यक्ती एकाच योजनेचा लाभ घेतात. आता बघा, त्यासाठी सरकारने तुमचे उत्पन्न तपासून काढले आहे, तुमचा जो काय PTR आहे तो या ठिकाणी तपासून काढलेला आहे, तुमचा जो काय सातबारा आहे तो या ठिकाणी तपासून काढलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, या तपासणीनंतर आता तुम्ही म्हणता सरकारकडे एवढे कागदपत्रे आले तरी कुठून? सरकारकडे बघा शेतकऱ्याची सर्व कागदपत्रे अगोदरपासूनच जमा राहतात, हे लक्षामध्ये ठेवा. तर बघा, त्या तपासणीनंतर असे लक्षामध्ये आले आहे की काही शेतकऱ्यांचे 10 लाख वार्षिक उत्पन्न आहे तरी पण ते या योजनेचा लाभ घेतात. आता लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्याला 10, 20, 30 एकर देखील शेत आहे तरी पण ते या योजनेचा लाभ घेतात. काही शेतकऱ्याच्या घरामध्ये जास्त कुटुंब असल्यामुळे त्यांनी प्रत्येक एका मुलाच्या नावावर, प्रत्येक एका मुलाच्या नावावर 1 एकर किंवा 2 एकर जमीन करून नमो शेतकरी व PM किसान या योजनेचा लाभ सुरू केला आहे. त्यांना देखील आता हप्ता दिला जाणार नाही. सरकारने असे स्पष्टपणे सांगितले आहे, हे श्रीमंत शेतकरी म्हणून मानले जातात, कारण त्यांच्याकडे भरपूर जमीन असल्यामुळे त्यांना हप्ता मिळणार नाही. आता बघा, आता फक्त पात्र शेतकऱ्याला म्हणजे की घरामधील एकाच कुटुंबामधील व्यक्तीला लाभ मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला आता या 14 जिल्ह्यामध्ये आणि या 8 बँकामध्ये जर तुमचे खाते असेल आता बघा तरच तुम्हाला या ठिकाणी हा लाभ मिळणार, अशी सर्वात महत्त्वाची माहिती सरकारने दिली आहे. आता राहिला प्रश्न, तुम्हाला कोणते 2 महत्त्वाचे कागदपत्रे नेऊन एक काम करायचे आहे ते आता जाणून घ्या. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे बँक पासबुक आणि आधार कार्ड बँकेमध्ये नेऊन तात्काळ या ठिकाणी KYC करून घ्यायचे आहे. बघा, आता जर तुम्ही KYC बघा eKYC जर केली तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे, अशी माहिती सरकारने सांगितली आहे. आता बघा, बऱ्याचशा अफवा सुटल्या होत्या की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे. आता ही वाढ खरंच झालेली आहे का? तर बघा, आता याचे दोन या ठिकाणी उत्तर आहे, एक हा आणि एक नाही. बघा, म्हणजे की जेव्हापर्यंत तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता मिळत नाही तेव्हापर्यंत म्हणता येणार नाही की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती अशा प्रकारची माहिती. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.